त्रिदल चौक, श्री गुरुदत्त नगर, सोयगाव, मालेगाव येथील हे त्रिदल मित्र परिवारातर्फे दरवर्षी नवरात्रामध्ये विविध असे देखावे, म्हणजे देवीचे जे देवस्थान आहे असे दाखवले जातात. कधी सप्तशृंगी गडावरचं तर कधी माता वैष्णोदेवीचं. यंदा यांनी श्री क्षेत्र तुळजापूर मंदिराची अत्यंत सुंदर भव्य आरास त्यांनी इथे केलेली आहे. अतिशय मेहनतीने आणि मनापासून हे तुळजापूर येथील आई तुळजाभवानी या मातेचं सुंदर मंदिर, अतिशय सुंदर असं भव्य आरास यांनी या त्रिदल मित्र मंडळाने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण बघू शकतो हे प्रथम प्रवेशद्वार राजे शहाजी महाद्वार जो आहे तो दाखवलेला आहे आणि आपल्याला इथून दिसते बघा, या अशा पद्धतीने हे प्रवेशद्वार आहे आणि अशाच पद्धतीने मी हळूहळू आपल्याला आतमध्ये पण नेणार आहे आणि त्या आपण बघत जा परत एकदा. आता ह्या प्रवेशद्वारातनं आपण प्रवेश केलेला आहे आणि आता इथे बघा, हे हळूहळू खाली उतरून परत इथे आता सरदार निंबाळकर प्रवेशद्वार, हा जो द्वितीय प्रवेशद्वार आहे तो प्रवेशद्वार इथे दाखवलेला आहे. इथे बजरंगबलीचं ही प्रतिमा इथे आहे आणि आपण बघू शकतो इथे सरदार निंबाळकर प्रवेशद्वार हा एक प्रवेशद्वार आणि अतिशय सुंदर असे हे दोन्ही प्रवेशद्वार आपण बघतोय. हळूच आपण आता पुढे जाऊया, आपल्याला लांबपर्यंत दिसत असेल. अतिशय सुंदर पद्धतीने मस्तपैकी सुंदर असं तुळजा मातेचं मंदिर, प्रत्यक्षात जसं काय आपण तुळजापूरला आलेलो आहे अशा पद्धतीचं हे मंदिर यांनी दाखवलेलं आहे. मंदिराच्या समोर जे यज्ञमंडप ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचं पण यांनी हे यज्ञमंडप पण उभारलेलं आहे. म्हणजे बारीक सारीक ज्या गोष्टी त्यासुद्धा यांनी लक्षात घेऊन इथे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आपण बघतो इथे हे बघा वरती आई राजा उदो उदो, आता हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि हे त्रिदल मित्र परिवार आणि आपण इथे बघू शकतो हे बघा हे आणि इथे जे मंदिरातले विविध खांब कलाकृती केलेले असे खांब पण यांनी इथे दाखवलेले आहे. सुंदर पद्धतीने आपण बघतो इथे हे मंदिराचं डेकोरेशन, हा मंदिरातला प्रवेशद्वार, मुख्य मुख्य प्रवेशद्वार ज्याला आपण म्हणता येईल गाभाऱ्यातला पुढचा, इथे हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे विविधतेने नटलेले असे खांब बघा आपण बघू शकतो. किती सुंदर असा देखावा आहे. मालेगावकरांना इथूनच आई तुळजाभवानीचे दर्शन करण्यासाठी ह्या त्रिदल मित्र परिवाराने जी मेहनत घेतली ती वाखाणण्यासारखी आहे. आणि इतकंच नाही तर दरवर्षी हे करत असतात. आता आपण आलो मुख्य या मंदिराच्या गाभाऱ्याजवळ. आपण बघू शकतो इथे आपल्याला आई तुळजाभवानीची प्रतिमा ही दिसते. आई तुळजाभवानीची प्रतिमा आपण बघू शकतो. इथनं जवळून आमच्या भाविकांना दर्शन आम्ही घडवतो आहे. पण माझी विनंती की आपण स्वतः या जागेवर येऊन व्हिजिट देऊन सुंदर असा हा देखावा आणि प्रत्यक्षात दर्शन घ्यावे. इथे एवढंच नाही तर खाली त्यांनी आई सप्तशृंगी माता यांचीही प्रतिमा इथे ठेवलेली आहे. हे बघू शकता आपण, मी पुन्हा एकदा आपल्याला दाखवतोय. त्यानंतर ही आई तुळजाभवानीचा मुखवटा पण इकडे आपल्याला दिसतोय, हा आपण बघू शकतो. परत एकदा मी परत आपल्याला असं इथून नेतोय आणि त्यानंतर इथे आपण बघू शकतो की आईची चरण पावले, पादुका ज्याला म्हणता येईल, पाऊल आहे, चरण पावल्याचं दर्शनसुद्धा आपल्याला इथून घडतं आहे. आपण बघू शकतो सुंदर असं डेकोरेशन, सगळ्यांना आवडणारं, मनाला भावणारं प्रत्यक्षात इथे. आणि इथे नित्यनियमाने आरती पण होते. बघू शकतो आपण किती सुंदर असा हा, मी आपल्याला आता ह्या साईडने पण दाखवतो, आपण इकडनं पण बघूया. आता लांबपर्यंत असं आपण जिकडनं आलो ह्या इकडनं पण आपल्याला दिसतंय बघा. सुंदर असा हे मंदिर, जिकडनं आपण आलो नागरिक तिकडनं येतात, त्या साईडनं येत असतात नागरिक दर्शनासाठी. लांबपर्यंत आपल्याला बघायला मिळतंय. हे पुन्हा एकदा मी आपल्याला दाखवतोय बघा, इथे आई सप्तशृंगी माता ज्या आहेत हे यांचं कायम निवासस्थान आहे आणि म्हणूनच ही आई सप्तशृंगी त्यांनी पुढे दाखवलेली आहे. आणि दरवर्षी जे डेकोरेशन करतात, जसं आता कधी सप्तशृंगी, कधी वैष्णोदेवी, आता तुळजापूर माता त्यांनी दाखवल्या आहेत, त्या ही प्रतिमा कायमची आहे. आणि मागे ज्या तुळजा माता, तुळजापूरच्या तुळजाभवानी माता ज्या आहेत या एक पाहुणे म्हणून त्यांनी नवरात्राच्या दिवशी त्यांना निमंत्रण देतात, बोलवतात आणि हा देखावा इथे ते सादर करतात. बघतो इथे महिला भाविक पण मोठ्या संख्येने येतात, नतमस्तक होतात, आईच्या चरणी नतमस्तक होऊन मनोभावी त्यांचे दर्शन करतात, प्रार्थना करतात. विविध शहरातले विविध विभागातनं लोक येतात, भागातनं येतात आणि आईच्या पुढे नतमस्तक होतात. हां, काय नाव आपलं आणि काय म्हणाल आपण?
माझे नाव श्वेता नितीन सरक. मी याच परिसरात राहते आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमच्या इथे द्विदल मित्र परिवाराने खूप छान तुळजाभवानी मातेचं डेकोरेशन केलं आहे. मागच्या वर्षी वैष्णोदेवीची प्रतिमा उभारण्यात आली होती, यावर्षी तुळजाभवानी मातेची प्रतिमा इथे केली आहे, सप्तशृंगी मातेची स्थापना केली आहे. जणू मालेगाव ही आमची तुळजापूरचीच पंढरी झालेली आहे आणि मी दरवर्षी इथे येऊन मातेला नतमस्तक होते आणि मला इथला खूप छान अनुभव आलेला आहे. तसेच यावर्षी मी आज इथे दर्शनासाठी आलेले आहे आणि मातेला नतमस्तक होते. जय माझ्या सर्व मनोकामना इथे दर्शन केल्यावर पूर्ण होतात.
वर्णोतिचा ब्रह्मांडी माळा वेचे कंठ काळा त्रिनेत्रे ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जळ निर्मळ वाहे जुळ जुळा जय देव.
ए भाऊ, हे पुष्पांजलीची. हा.
दरवर्षीप्रमाणे त्रिदल मित्र परिवार नवरात्र उत्सवामध्ये नवनवीन डेकोरेशन सादर करीत असतो. मागच्या वर्षी आम्ही मा वैष्णोदेवीचं मंदिर आणि गुफा सादर केली होती. याही वर्षी आम्ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी, छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता आई तुळजाभवानी यांचं मंदिर आणि भव्य आरास आम्ही सादर केलेला आहे, ज्यामध्ये सगळ्यात पहिले छत्रपती शहाजीराजे महाद्वार, दुसरं निंबाळकर महाद्वार, यज्ञमंडप, सभामंडप आणि गाभारा हे सगळं आम्ही साकार केलेलं आहे. इथे नित्यनियमाने दररोज पूजा केली जाते आणि मोठ्या संख्येने भक्तजन आईचे दर्शन घेऊन आपली मनोकामना पूर्ण करतात. मालेगावकरांसाठी हे तुळजा मातेचं मंदिर आम्ही आपल्या सर्वांसाठी सादर केलेलं आहे, साकार केलेलं आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या भव्य आरासाचा अनुभव घेऊन आणि आई तुळजाभवानीचे दर्शन घेऊन त्यांचा कृपा आशीर्वाद मिळवावा.
धन्यवाद.
महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी आईसाहेब यांचं संपूर्ण देश पातळीवर आणि विश्वामध्ये एक 9 दिवसाचा एक आरास देश पातळीवर चालला आहे. आज आपल्या मालेगावमध्ये त्रिदल मित्र परिवार नवीन एक उपक्रम आपल्यासमोर सादर करत असतो. याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता आईसाहेब तुळजा मातेचा हा दरबार इथे सादर केला आहे. हा मित्र परिवार नेहमीच एक वेगळं मॉरल संदेश जगाला आणि या गावाला देत असतो. काय प्रत्येक इथला एक एक सभासद इथला काहीतरी देणं लागतो, जो समाजाला काहीतरी देत असतो. इथं आल्यानंतर हा एक भव्य दरबार बघितल्यानंतर तुम्हाला तुळजापूरला गेल्याचं एक समाधान, आत्मिक सुख मिळतं. इथली विशेष म्हणजे आरतीची एक वेगळी लय आहे, एक लबक आहे. त्यातनं येणाऱ्या प्रत्येक भक्ताचा इथं सुखावला जातो, आनंद मिळतो. या आईसाहेबांचा एक दरबार आहे. इथे मागलेली सगळी मनोकामना तुमची पूर्ण होते, कारण हा सिद्ध व्यासपीठ आहे, सिद्ध सभामंडप आहे. या मंडपातनं आजपर्यंत माझा प्रत्यक्ष अनुभव आहे की जे मागितलं ते आईसाहेबांनी दिले. कारण त्रिदल मित्र परिवाराच्या आईसाहेब हे जागृत देवस्थान असं मानलं जातं. कारण यांच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य म्हणजे फक्त आणि फक्त समाजाला काही देणं लागतं. मी एक 2 मिनिटापूर्वी काही बोलू की समाजाला देणं लागतं, त्या हिशोबाने नेहमी हे प्रत्येक वेळा असे उपक्रम राबवत आले. मी या मंडळातल्या सर्व सदस्यांना शुभेच्छा देतो. यांनी उपक्रम असे करत राहावे, ईश्वर यांना शुभेच्छा देऊ, यांच्याकडनं वेगळी प्रेरणा देऊन असे कार्यक्रम सादर करू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.